अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, स्वामी आपल्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी मनापासून प्रार्थना. स्वामी आज म्हणत आहेत, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या भविष्याची जी तुला आशा आहे ते पूर्ण करणारे आशीर्वाद मी आज तुझ्यापर्यंत घेऊन आलो आहे. तुझ्या विजयाची तारीख ठरवण्यात आली आहे. तुला ते उपचार, तुला तो विजयी प्राप्त होण्यासाठी तुझे काही कष्ट करत आहेस, सर्व काही मी पाहत आहे. तुम्हाला ती आर्थिक वाढ हवी आहे, त्यासाठी तुम्ही जे काही प्रयत्न करत आहात ते तुम्हाला खूप लवकरात लवकर प्राप्त होणार आहे. तुमचे भविष्य उत्तम आणि उज्ज्वल आहे. देवदूत तुम्हाला सांगत आहे, हार मानण्याचा विचार करू नका. या क्षणी तुमच्या बाजूने कोण आहे आणि कोण नाही यावर जास्त विचार करत बसू नका. तुमचा वेळ अमूल्य आहे. बाळा, मी माझ्या योजना तुझ्यासाठी काही देत आहे. त्या योजनांना जीवनात तू खूप काही भविष्यासाठी वापर कर. देव म्हणतात, मी या कठीण परिस्थितीचे सुंदर बोट रूपांतर करेल. तुमची वाट पाहत असलेल्या आशीर्वादांसाठी स्वतःला तयार करा. येणारा फेब्रुवारी महिना आशीर्वादाने अफाट यश, आर्थिक वाढ, नवीन संधी, प्रेम, आनंदाने भरलेला महिना असेल. तुम्ही ज्याची वाट पाहत आहात आणि प्रार्थना करत आहात ते सर्व काही प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. तुमच्यासाठी आणि तुमच्या कुटुंबासाठी हा आठवडा शुभ आणि आर्थिक प्राप्ती करून देणारा ठरणार आहे. हा हा असलेला आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी माझा देव महान आहे असे कमेंट करायला विसरू नका. तुम्हाला जरी आज काही घडताना दिसत नसेल, खूप काही प्रगती होताना दिसत नसेल तर घाबरू नका. देवावर आणि देवाच्या दैवी शक्तीवर संपूर्ण विश्वास करा. देवाचे निरंतर कार्य तुमच्यासाठी अफाट प्रमाणात घडत आहे. जो कोणी स्वामींचा प्रिय बाळ या संदेशाला ऐकत आहे त्याला विनंती आहे, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका.
स्वामी खूप काही बदल आणि तुमच्यासाठी जीवनात परिवर्तन करणारे आशीर्वाद तुम्हाला देत आहेत. ते मनापासून स्वीकार करा. तुम्ही जर हा संदेश मनापासून स्वीकार केला तर देवाचा अनंत कृपा तुमच्यावर होईल. तुमची संकटे दूर होऊन तुम्हाला ते मार्ग दिसतील, जे मार्ग तुम्ही देवाकडे प्रार्थनाद्वारे मागत आहात. देव तुमच्यासाठी चमत्कार करण्यासाठी आज इथे उपस्थित आहेत. तुम्हाला काही घटना आज जरी दिसत नसल्यास, काही परिवर्तन दिसत नसले तरी देवाचे कार्य पडद्याआड सुरू आहे. तुम्हाला ते दिसत नसले तरी ते तुमच्यासाठी घडत आहे. यावर ज्याचा कुणाचा विश्वास असेल त्यांनी होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो असे कमेंट करा. देवाकडे खास तुमच्यासाठी चमत्कार आहे. देवाने तुमच्या परिस्थितीसाठी एक प्रगती केलं आहे. पडद्यामागे जे घडत आहे ते फक्त तुम्ही पाहाल तर तुम्ही नाचाल, ओरडाल, आनंदित व्हाल, कारण देव तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच कार्य करत आहे. देवाने तुमची प्रार्थना ऐकली आहे. आज जर देवाचे कार्य तुम्ही पाहिले तर तुम्ही देवाचा गौरव करा. परमेश्वर तुमच्यासाठी आणि तुमच्या बाजूने तुमची बाजू राखत आहे. परमेश्वर तुमच्या मदतीला आज इथे उपस्थित आहे. तुम्ही मनातील इच्छा सांगा की देवापुढे प्रकट करा आणि त्यानंतर देवाचा चमत्कार आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. देवाचा हा परमेश्वर अलौकिकपणे तुमच्या जीवनात कार्यरत आहे. देव म्हणतात, मी तुला भरपूर आशीर्वाद देईन. तथापि जसे तुम्हाला माझे आर्थिक आशीर्वाद मिळतात तसेच परत देण्याचे लक्षात ठेवा. तुमचा केवळ राहणीमानच नाही तर तुमच्या देणगीचाही दर्जा आहे. उंच करा म्हणजे आशीर्वाद तुला मदत करायला नेहमीच आहे. तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात. तुम्हाला जे काही हवं आहे ते देण्यात आलं आहे.
ते तुमच्या जीवनासाठी सर्वोत्तम आहे. देव तुम्हाला इथून पुढे असे मार्ग दाखवित इच्छितो, त्यामुळे तुमचा आर्थिक स्तर उंचावणार आहे. देव तुमच्यासाठी असे द्वार उघडत आहे जिथून तुम्हाला प्रगतीचे द्वार दिसून येईल. ते प्रगतीचे मार्ग अनंत असतील, जे तुमच्यासाठी कधीही बंद न होणारे आहे. देव म्हणतात, बाळा, तू पुढे पाऊल उचल, मी तुझ्यासोबत आहे, मी तुझ्या पाठीशी आहे. कुठल्याही अडचणीला सामना करता येणार आहे, कारण मी सदैव तुझ्या पाठीशी उभा आहे. बाळा, घाबरू नकोस. तू समर्थ होण्यासाठी मी तुला आशीर्वाद देत आहे. तू प्रत्येक कार्य आपल्या हातून करून घेण्यासाठी तत्पर हो, कारण जेव्हा तू तुझ्या कार्यावर लक्ष केंद्रित करशील, देवाकडे ज्या इच्छा मागत आहे त्यासाठी कार्य करणे सुरू करशील, तेव्हा माझा आशीर्वाद तुला प्राप्त होईल. तो एक चमत्काराच्या रूपात तुला प्राप्त होईल. माझे देवदूत तुझ्यासाठी एक भेट वस्तू जी मौल्यवान आहे तुझ्यासाठी, तुझ्या जीवनासाठी, ते तुला भेटवस्तू लवकरच प्राप्त होणार आहे. ज्यांना कुणाला ते भेटवस्तू हवी आहे त्यांनी होय स्वामी, मी ते भेटवस्तू स्वीकार करतो असे कमेंट करायला विसरू नका. देव तुमच्यावर आशीर्वादांचा वर्षाव करत आहे, तो वर्षाव स्वीकार करायला सज्ज व्हा. देव म्हणतात, बाळा, तुमच्या पुढील काळ तुमच्या प्रश्नाचे आणि तुमच्या प्रार्थनेचे उत्तर तुम्हाला दिले जाईल आणि ते योग्य वेळ आल्यावर तुमच्यापर्यंत येईल. आशीर्वाद वाढतील. आणि एक सांगतो, अतिविचार करणे टाळा. अतिविचार करणे तुमची शांती चोरतील. त्याऐवजी तुम्ही ईश्वराची भक्ती करा. देवाला तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद देण्यासाठी ते नैराश्य निराश करणारा हा पवित्र संदेश तुमच्यापुढे ज्या क्षणाला येणार आहे आणि तो संपूर्ण ऐकल्या त्या क्षणापासून त्यांच्या मनातील नकारात्मक भाव आणि नैराश्य नष्ट करणार हा संदेश दिव्य आहे, पवित्र आहे.
तेव्हा तुमच्यातून काही नकारात्मक ऊर्जा नष्ट होईल. बाळा, विश्वास ठेव, मी तुला आशीर्वाद देण्यासाठी आलो आहे. सुख, समाधान, आनंद प्राप्त करणारा हा संदेश जिथे जिथे ऐकला जाईल त्या माझ्या प्रिय बाळावर आणि त्याच्या वास्तूवर माझा निरंतर कृपादृष्टी राहील आणि सुख, संपन्नता आणि आनंदाची प्राप्ती होईल. जो कोणी हा माझा प्रिय बाळ स्वतःची कल्याण करण्यासाठी माझ्याकडे आशा ठेवतो, माझ्याकडे प्रार्थना करतो, आज मी त्याला या संदेशाच्या माध्यमातून ते आशीर्वाद देत आहे. प्रार्थना केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करतो. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.